नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याच्या जे येत्या पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज पाहूया. आज सर्वत्र उष्णता हवा आहे, हवामान उष्णता आहे आणि पश्चिमी आवर्तन एक येताना दिसत आहे. हवेची चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरामध्ये आहे आणि हैदराबाद सोलापूर साईडला सुद्धा चक्राकार स्थिती बनतेली दिसत आहे. एकंदरीत बेळगाव, जाल जालना, मुंबई परिसर आणि इकडे नागपूर परिसर ह्या भागात कमी अधिक प्रमाणात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत आहे आणि इकडे बंगालच्या उपसागरामध्ये दुपारनंतर एक चक्राकार स्थिती बनत आहे. दुपारनंतर पाहायला गेलं तर बेळगाव, जालना, नागपूर ह्या परिसरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे आणि पूर्वेकडून हैदराबाद हे सोलापूर या साईडला बाष्पयुक्त वारे येत येताना दिसत आहेत. बेळगाव, जालना ह्या परिसरात ढगाळ हवामान परिस्थिती चांगली आहे, <clears throat> दुपारनंतर होणार आहे. आणि इकडे जम्मू आणि काश्मीरमध्ये पश्चिमी आवर्तन आल्यामुळे पाऊस आणि बर्फवृष्टी होणार आहे. दुपारनंतर तापमानाचा विचार केला तर उच्चांकी तापमान चालूच आहे. जवळजवळ उत्तर प्रदेशातसुद्धा, गुजरातलासुद्धा एक्केचाळीस सेंटीग्रेड तापमान तयार झालेलं आहे आणि इकडं महाराष्ट्रातसुद्धा चाळीस एक्केचाळीस सेंटीग्रेड तापमान त्याच्यापेक्षा जास्त आज होणार आहे. आणि नांदेड, सोलापूर ह्या भागात एक्केचाळीस सेंटीग्रेड तापमान, चंद्रपूरलासुद्धा चाळीस सेंटीग्रेडच्या आसपास तापमान आहे. हैदराबादलासुद्धा तेच अवस्था तापमानाची असणार आहे. सांगली आणि हुबळी, बळ्ळारी, नंद्याळ हे चाळीस एक्केचाळीस सेंटीग्रेड तापमान असणार आहे. म्हणजे आज संपूर्ण दिवसभर उष्णता ही असणार आहे. त्याच्या परिणामामुळं पश्चिमी आवर्तनामध्ये जे बर्फवृष्टी आणि पावसाचं प्रमाण वाढणार आहे जम्मू काश्मीरला. म्हणून इकडं संपूर्ण दक्षिण भारतामध्ये कमी जास्त प्रमाणात ढगाळ हवामान स्थिती दिसणार आहे. जास्तीत जास्त बेळगाव, जालना, मुंबई, सातारा, पुणे ह्या भागात ढगाळ हवामान स्थिती चांगली असणार आहे नागपूर साईडला. आणि जम्मू आणि काश्मीरला दुपारनंतर उद्या बऱ्यापैकी चांगला पाऊस पडेल आणि वाटत आहे आज दुपारनंतर. हे झाले आजची ढगाळ परिस्थिती. उद्याचा अंदाज पाहूया. उद्याचा अंदाज पाहण्यास पाहण्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्या पहाटेचं तापमान जवळजवळ एकोणतीस तीस सव्वीसच्या पुढे संपूर्ण महाराष्ट्रात राहणार आहे. उकाडा भरपूर जाणवणार आहे. त्यामुळे उष्णता दिवसाही तसं जाणवते, तसेच रात्रीसुद्धा उकाडा भरपूर जाणवणार आहे. बेळगाव रात्री प पहाटे पहाटे पाहायला गेलं तर बेळगाव, मंगळूर ह्या कर्नाटकच्या साईडनं आणि हैदराबाद साईडनं ढगांची परिस्थिती चांगली दाखवत आहे. <clears throat> उत्तर प्रदेशात उत्तर भागात बघायला गेलं तर जम्मू काश्मीरला ढगाळ हवामान स्थिती कायम आहे आणि तिथे भरपूर वृष्टी आणि हलकेसे पावसाचे पाऊस वाढणार आहे असे संकेत हे मॉडेल दर्शवत आहे. हेच तसेच तर इकडे शिर्शी, कुंडापुरा, बंगलोर, मंगलोर ह्या साईडला कर्नाटक परिसरात आज स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता वाटत आहे. हे हे म्हणजे मॉडेल दर्शवत आहे. त्याच्या व्यतिरिक्त सांगलीचा उत्तर भाग म्हणजे कोल्हापूर ह्या परिसरातसुद्धा स्थानिक वातावरण बनेल असं हे मॉडेल दर्शवत आहे. जास्तीत जास्त कोइंबतूर, कोझिकोड, कोची, मुन्नार म्हणजे आणि दक्षिण टोक यामध्ये चांगला पाऊस पडेल असं सांगत आहे. म्हणजे पश्चिम किनारपट्टी अरबी समुद्राची किना संपूर्ण पावसाची शक्यता वर्तवत आहे. चिकमंगळूर, मंगळूर, कन्नूर या परिसरातसुद्धा पावसाची शक्यता वर्तवत आहे. जरी इकडे पावसाचा अंदाज जरी नसला तरी पण पाटण, कराड, इस्लामपूर आणि विटा ह्या भागात पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. कमी अधिक प्रमाणात पाऊस पडेल असं वाटत आहे. स्थानिक वातावरण कोल्हापूर, कडोली आणि राजापूर ह्या परिसरातसुद्धा पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. एक दोन ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता ह्या भागातसुद्धा दाखवत आहे. <clears throat> त्यातल्या त्यानंतर फोंडा, गारगोटी, निपाणी, संकेश्वर, चिक्कोडी ह्या परिसरातसुद्धा एक दोन ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता दाखवत आहे. कर्नाटक भागात पण पाऊस आहे, महाराष्ट्रात पण पाऊस असं एक अठ्ठेचाळीस चोवीस तासाच्या पुढे किंवा चोवीस तासामध्ये पाऊस पडेल असं दाखवत आहे. कर्नाटकच्या खाली बेळगाव परिसरात साखळी, पणजी, गोवाला हे बऱ्यापैकी अजून पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. शिवमोगा परिसरसुद्धा पावसाने व्यापेल असं वाटत आहे. हलकासा पाऊस पडेल पण पडेल. हावेरी वगैरे ही जे आहे शिरसी, हावेरी हे दावणगेरे पाऊस पडण्याची शक्यता हे मॉडेल दर्शवत आहे.
या परिसरात.
तर मित्रांनो, उष्णताही वाढणार आहे, पाऊसही पडणार आहे. आजच्या या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.